आपला प्रापंचिक व्याप सांभाळून, प्रापंचिक कर्तव्य सांभाळून असे पुष्कळ वारकरी आहेत की जे निष्ठेनं काय करतात, पंढरीची वारी करतात. कदाचित अशा लोकांच्या ठिकाणी वारकरी होण्याची एक वेगळीच अस्मिता असते. इथं उभारल्यानंतर उपाधीचा संग लागतो आणि जिथं उपाधी आहे तिथं अहंकार आल्याशिवाय सूक्ष्म का असना अहंकार चिकट. ही जी भोळे वारकरी असतात त्यांना त्यांचा उपाधीशी काही संबंध नसतो. अंतःकरणामध्ये परमेश्वराप्रती प्रेमभाव असतो आणि ते प्रेमभावातून ही जी भोळे वारकरी असतात की ज्यांना कुठलीही उपाधी नाही, ना ते कीर्तनकार आहेत ना ते प्रवचनकार आहेत, कोणत्याही उपाधीचा संग नाही, अशी जी भोळे वारकरी असतात, नवल अहंकाराचे विशेष न लगे सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचे, हा काय त्रास त्यांना होत नाही. म्हणून असे जे सामान्य आणि भोळे वारकरी असतात यांच्या हातून कळत न कळत परमेश्वर प्राप्तीचं इतकं उत्कृष्ट साधन घडतं, कळत न कळत घडलेलं साधन असतं. कदाचित त्यांना शास्त्रदृष्टीनं सांगितलेला साध्य साधन भाव म्हणजे कळतही नसेल, खरं परमेश्वराप्रती अंतःकरणामध्ये असणारी दृढ श्रद्धा, निसंशय निष्ठा, या निसंशय निष्ठेतून कळत न कळत त्यांच्याद्वारे जे साधन घडतं ते साधन त्यांच्यासाठी फार मोठं पुण्यकारक ठरतं. वारकरी होऊन त्या परमेश्वराची आराधना करणं, साधना करणं हा वेगळा भाग आहे. शास्त्र तर सांगतं अगदी सहजतेनं जरी नामचिंतन घडलं तरी ते पुण्यप्रद ठरतं, पुण्यकारक.